Thank you. नमस्कार, मी अश्विनी बर्वे. Super चारचौघी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आपण वेगवेगळ्या मैत्रिणींना भेटत असतो, त्या मैत्रिणींशी गप्पा मारतो. आज आपल्याकडे भारती आहिरे आलेले आहेत. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्या आयुष्यात त्यांनी काय काय केलं, कोणत्या संघर्षाला तोंड दिलं, हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. नमस्कार भारतीताई.
नमस्कार मॅडम.
Super चारचौघीमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you.
ज्यावेळी मी तुम्हाला पहिल्यांदा भेटले होते त्यावेळी मला सगळ्यात आधी काय लक्षात आलं होतं तर तुमचं हसू आणि लोकांना कनेक्ट होण्याचा तुमचा एक स्वभाव आहे तो माझ्या लक्षात आला.
हं. हं.
म्हणजे आपण एकमेकींना ओळखत नव्हतो किंवा काहीच नव्हतो, तरी पण तुम्ही नेहमी दिसल्या की हसायच्या, बोलायच्या आणि अनोळखी माणसाशी कनेक्ट होण्याचा तुमचा जो एक स्वभाव आहे तो मला खूप आवडला होता.
हं. हं. हं.
आता ज्यावेळी मी तुमच्याकडे बघते, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची कामं करतात, तर ही कामं करत असताना आपण काहीतरी मूल्य जपत असतो.
हो.
आपल्या आईवडिलांनी आपल्याला काही गोष्टी शिकवलेल्या असतात आणि त्या मूल्यांच्या आधारेच आपण पुढचं जीवन जगतो, हो की नाही?
हां, हो.
तर असं लहानपण तुमचं कसं होतं?
लहानपण आमचं म्हणजे सुरुवातीला खूप चांगलं होतं. त्याच्यामुळे माझे पप्पा गव्हर्नमेंट सर्वंट होते. त्याच्यानंतर काही असा प्रॉब्लेम आला की मग त्यांना घरीच राहावं लागलं.
पण तुम्ही कुठे राहत होता लहानपणी?
आम्ही बोराडी, बोराडी गाव आहे आमचं, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे.
बरं, कुठे आलं हे का? बरं.
हां, तिथं राहायचो आम्ही.
मग हं, हं.
आणि आई, वडील, दोन बहिणी आम्ही आणि एक भाऊ.
बरं, मग तुम्ही असं शिक्षण तुमचं त्याच गावात झालं?
हां, आमचं त्याच गावात शिक्षण झालं.
आणि कितीपर्यंत तिथे शाळा होती?
तिथं 12वीपर्यंत होती.
12वीपर्यंत होती. तर त्यावेळी तुम्ही म्हणजे तिथे शिकल्या, तर त्या शिक्षण घेताना काही तुम्हाला अडचणी आल्या का?
हो. भरपूर अडचणी आल्या.
म्हणजे कशा होत्या त्या?
म्हणजे परिस्थिती खूपच बिकटची. त्याच्यामध्ये मग ते शाळा वगैरे करणं, आई पण खूप कष्टाळू, नेहमी आम्हाला म्हणजे शेतात जायची आणि हां, शेतात कामाला जायची आणि काही अशा गरजा म्हणजे भागत नव्हत्या, तर मग आम्हाला पण सोबत घेऊन जायची.
हं. बरं, आई शेतावर कामाला जायची. हं. म्हणजे तुम्ही पण शेतावर कामाला अच्छा, म्हणजे शाळेत पण जायचं, शेतावर पण काम करायचं.
हो, हो, म्हणजे शाळेत पण हां. आणि आईसोबत शनिवार रविवार आला का मग आई आधीच तयारीमध्येच राहायची की शनिवारी कशी 11 वाजता शाळा सुटते, मग आम्ही 11 वाजता आई ते भाकर वगैरे बांधून ठेवायची की बा आता मुली येतील आणि जातील माझ्याबरोबर शेतात येतील.
<chuckles> शाळा सुटते. हां. हं.
आणि तेव्हा आम्ही निंदायचो, ते शेंगा वगैरे, भुईमुगच्या शेंगा असतात ते काढायचो.
शेतावर तुम्ही काय काय कामं करायच्या? हां. भुईमुगाच्या. हं.
नंतर मग ते कांदे वगैरे काढायला जायचो. असे शेतातले जे काम आहे ते सगळे करायचो.
सगळे करायचे आणि त्याप्रमाणे तो रोजगार मिळत असेल.
हो. नंतर हां, नंतर ते कापूस वगैरे असतो तो वेचायला जायचो.
तो गोळा करायचा. हं.
हां, त्याच्याने ते म्हणजे तेव्हा मला आज चांगलं आठवतं की 10 रुपये 15 रुपये रोज असायचा.
फक्त?
हां.
हं.
आणि मग तेव्हा
म्हणजे स्त्रियांना वेगळा रोजगार आणि पुरुषांना वेगळा असं पण होतं ना तेव्हा?
हो, पूर्ण म्हणजे असा गट राहायचा महिलांचा एक, त्याच्यात अशी एक एजड आई राहायची.
हं. हं. हं.
मग त्या सगळ्यांना सांगायची की उद्या इथं इथं काम आहे, तिथं तिथं काम आहे. आणि खूप अंतरावर जावं लागायचं, 4-4 5-5 किलोमीटरवर.
पायी जायचं.
आणि खूप म्हणजे असं वाईट तेव्हा तर असं काही एवढं समजायचं नाही की आहे बुवा आपले दिवस जसे आहे तसे, आपल्या नशिबात हेच आहे, आपल्याला हेच करायचं आहे असं.
हां.
आणि ते आईला पाहून मग आईसोबत सगळ्या गोष्टी.
पण तुम्ही एवढं सगळे कष्ट घेत असताना सुद्धा तुमच्या आई-वडिलांनी तुम्हाला शिक्षण सोडा असं कधीच सांगितलं नाही?
शिक्षण नाही, नाही, नाही. आईने सांगितलं नाही किंवा वडिलांनी सांगितलं नाही. आणि भाऊ माझ्यापेक्षा लहान होता, त्याने पण मला खूप सहकार्य केलं, मला उच्च शिक्षणापर्यंत पाठवलं आणि माझ्या सगळ्या इच्छा अपेक्षा त्याने पूर्ण केल्या.
हं. बरं. अच्छा, 12वीपर्यंत तुम्ही बोराडीला शिकले आणि 12वीच्या पुढे?
हां, 12वीपर्यंत मी बोराडीला शिकले. त्याच्यानंतर मी BAसाठी मी धुळ्यामध्ये आली, अजमेरा कॉलेजला.
बरं, पण ते कसं काय आल्या तुम्ही?
तिथे धुळ्याला माझे म्हणजे बहीण आहे.
हं.
मग बहिणी माझ्या दाजींनी सांगितलं की बुवा धुळ्याला एक लेडीज कॉलेज आहे, तर मग तिचं ॲडमिशन तिथं करून द्या तुम्ही, इथं राहील ती.
हं, हं.
तर मग यांच्याकडे कामाला पाठव, त्यांच्याकडे नातेवाईक असतातच ना, बुवा तुमची मुलगी आहे, मग असे असे प्रॉब्लेम आहे, थोडे दिवस पाठवा.
हं. हो. हं.
मग ते आई वडील पाठवून द्यायचे. मग माझे दाजी म्हणायचे की नको बुवा, इकडे तिकडे जाण्यापेक्षा तुझं पुढचं नुकसान होईल, म्हणून मग तू तिथे ॲडमिशन घे.
हां.
मग ते बहिणीचे सासरे होते, त्यांनी माझं अजमेरा कॉलेजला ॲडमिशन करून दिलं.
हं.
मग तिथं मी फर्स्ट म्हणजे first year, second year, third year केलं.
तिथेच केलं.
हां, त्याच्यानंतर मग
पण त्यावेळी तुम्ही असं काम पण करत होत्या?
नाही, मग हॉस्टेललाच होती आणि फक्त हॉस्टेलला राहिली आणि हां हां काम कॉलेज केलं.
कॉलेज करत? हां. पूर्ण वेळ कॉलेज.
मग त्याच्यानंतर चांगले पर्सेंटेज पडले.
हं.
मग पुढचं शिक्षण म्हटलं आता चालू होतं घरी लग्न करायचं, पण मग अजून ते बहिणीचे सासरे म्हणे की बा तुला चान्स आहे चांगला, शिक म्हणे.
हं.
मग MSWसाठी मला सांगितलं.
पण MSWच करायचं असं तुमच्या मनात कसं काय आलं?
हां, म्हणजे माझ्या मनात असं आलं की बुवा याच्या हां हां म्हणजे असं वाटायचं आपली परिस्थिती अशी आहे आणि हा हे शिक्षण घेतल्यानंतर लगेच आपल्याला कुठेतरी छोटा मोठा जॉब भेटतो आणि ते पैसे भेटल्यानंतर आपण आपली परिस्थिती आईवडिलांची सुधारू शकतो.
हं. जॉब मिळेल. करेक्ट आहे. सुधारू.
तर मग मी तो विचार केला आणि MSWला ॲडमिशन घेतलं.
बरं.
मग मी MSW पण कंप्लीट केलं.
पण तुम्हाला आधी MSWमध्ये काय आहे हे माहिती होतं?
हो, त्याच्यामध्ये सोशल वर्कर आहे आणि सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही आधी समजून घेतलं, आमचा इंटरव्ह्यू घेतला तिथं, एंट्रन्स वगैरे.
हां. हो का? इंटरव्ह्यू झाला. बरं.
हां, एंट्रन्स घेतली, त्याच्यामध्ये आम्ही सिलेक्ट झालो, तेव्हा मग आम्हाला ते त्यांनी ॲडमिशन घेतलं.
हं. ॲडमिशन.
आणि तिथं पण मग 2 वर्ष हॉस्टेललाच राहिली. मग तो सगळा खर्च माझ्या भावाने, माझ्या बहिणीने आणि दाजीने खूप मग तेव्हा मला पैसे पुरवले.
अच्छा. हं.
सगळ्या ते छोट्या छोट्या कंगवा म्हणा, बांगडी म्हणा, टिकली म्हणा, असं काही असतं ते पुरवलं.
हं.
हां, बॅग वगैरे.
म्हणजे दुसऱ्यांनी काम दिलं.
हां हां, त्यांनी म्हणजे खूप माझी त्या परिस्थितीमध्ये काळजी घेतली. आणि मग त्या सगळ्या गोष्टीतून मी खूप अभ्यास पण केला आणि पास पण झाली चांगल्या टक्क्यांनी.
हां. हं, हं.
नंतर मग आम्हाला फील्डवर्कसाठी इथं पाठवलं देवळा, देवळा तालुका, देवळामध्येच पाठवलं.
हो. बरं.
मग तिथं आम्हाला त्यांनी एक संस्था होती संघर्ष समाज विकास मंडळ म्हणून, त्या संस्थेत मग आम्हाला त्यांनी कामाला लावलं.
हं. हो. त्या संस्थेचं काय काम होतं?
त्या सामाजिकच काम होतं.
हं, हं.
म्हणजे असं प्रत्येक खेड्यावर जाऊन त्या लोकांना, महिलांना, महिलांचा बचत गट करायचा, गाव व्यसनमुक्त करायचं.
हं, हं, हं. हं.
गावामध्ये असं हुंडाबळी त्या पिरियडमध्ये खूप चालू होतं.
चालू होते.
सासू सुनांचं भांडण वगैरे वगैरे अशा खूप बऱ्याचशा गोष्टी होत्या. मग त्या गोष्टींना मुक्त करण्यासाठी आम्हाला असे नेमलेले होते, एका गावामध्ये पाच पाच लोक.
हं. आपण घरामध्ये राहून दुसऱ्यांशी बोलणं आणि एखाद्या संस्थेतर्फे वेगळ्या बायकांशी जाऊन बोलायचं, तर ही एकदम वेगळी गोष्ट आहे की नाही?
हां. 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 हो.
म्हणजे की तुमचा नवरा दारू पितो तर तुम्ही ह्या ह्या गोष्टी करा किंवा बचत गट करताना तर खूप अडचणी येतात.
करा. हां.
म्हणजे लोक बायका एकत्र एक तर येत नाही.
हं. हं.
आल्या की त्यांना त्याच्यात असं आपण पैसे कसे ठेवायचे, कोण पैसे देणार, अशा अनंत अडचणी असतात.
हो.
तर तुमचं वय तर तसं लहान होतं MSW, तर तुम्ही त्या बायकांना कसं समजावून सांगितलं?
हो. हो. मग आमच्या म्हणजे एक सिनियर होत्या, तर त्यांनी आम्हाला सुरुवातीलाच गाईडलाईन केलं की ह्या गावातल्या महिला अशा आहेत.
हं.
काही काही महिला खूपच आता महिला कसं काही दोन महिला चांगला करायला लागला का दुसऱ्या महिला थोडं त्यांना म्हणजे असं सांगतात की बुवा हे चांगलं नाही, असं करू नका, तसं करू नका. मग आम्ही तसं सगळ्या महिलांना जमा करून त्यांना खूप गाईडलाईन केलं, त्यांना बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, चांगल्या वाईट गोष्टी शिकवल्या.
हं.
आणि मग त्या महिलांचा आमच्यावर खूप विश्वास बसला आणि आम्हाला खूप सपोर्ट भेटायला लागला.
हं. बसला. बरं.
मग आम्ही जवळजवळ ते 3 वर्ष काम ते हां तेच काम केलं.
तुम्ही त्यांचं केलं. हं.
आणि पेमेंट तेव्हा ते आम्हाला किती द्यायचे, 3,000 4,000.
हं.
तरी पण मी तेवढे पैसे साचून एका वर्षामध्ये भावाला बाईक घेऊन दिली होती.
हं. अरे वाह!
हां, पॅशन प्रो म्हणून तेव्हा नवीनच निघाली ती गाडी.
छान. हं. हं.
आणि मग त्याच्यानंतर ते काम भरपूर केलं केलं. नंतर मग एक आश्रमशाळेवर इंटरव्ह्यू होता.
हं.
मग तिथं गेलो. मग त्यांनी मला आश्रमशाळेवर सिलेक्ट करून घेतलं अधीक्षिका म्हणून.
हं. हं.
मग मी कनाशी, कळवण तालुक्यात कनाशी गाव आहे, त्या गावात मग मी अधीक्षिकेचं काम केलं.
बरं. अधिक तिथं फक्त मुलींचेच हॉस्टेल होतं म्हणजे आश्रमशाळेमध्ये?
नाही, मुलं आणि मुली दोघं होते.
मुली दोन्हींचं होतं.
हो.
तर अधीक्षकीचं काम काय असतं तिथे?
अधीक्षिकेचं काम असं होतं की बुवा त्याच्या माझ्या माझ्या हाताखाली 10 कर्मचारी होते आणि 100 मुली होत्या, पहिलीपासून तर दहावीपर्यंत.
हं. हं.
मग त्या पहिलीपासून तर दहावीमध्ये मला दोन गट पाडायचे होते.
हं.
मग पहिली तर सहावी, नंतर सातवी तर दहावी.
हं. बरं. हं.
मग पहिली तर सहावीपर्यंत मुलींचं एवढं काही टेन्शन नव्हतं, पण सातवी तर दहावीच्या मुलींचं खूप टेन्शन होतं.
हं. बरं.
आणि त्या सगळ्या तिकड्या ग्रामीण भागातल्या होत्या, त्याच्यामुळे सगळ्या आदिवासी, त्याच्यामुळे मला त्यांना प्रत्येक गोष्टीचं मला लक्ष घालावं लागायचं.
हो. समजून सांगावं लागायचं.
त्या काय करताय, कसं करताय म्हणजे.
हं.
आणि त्या वयात येत असताना काही गोष्टी त्यांच्यात बदल होता, ते पण मला वेळोवेळी त्यांच्याकडे जाऊन प्रत्येक गोष्ट चेक करावी लागत होती.
बदल होतात. सांग. पण हे कोणती गोष्ट आता मुलींना समजावून सांगणं किंवा ह्या स्त्रियांना समजावून सांगणं, ते सांगत असताना आधी आपल्याला माहिती असली पाहिजे. तर त्याचा अभ्यास तुम्ही करत होत्या का?
हां, हां. हो, त्याच्या आधी म्हणजे तो अभ्यास आम्हाला जेव्हा आमचा MSW झाला ना, त्याच्यात आम्हाला सगळं ते शिकवलेलं होतं, की मतिमंद पोरांसोबत कसं वागायचं, चांगल्या एकदम हुशार पोरांसोबत कसं वागायचं, ज्या पोरांना काही असं समजत नाही त्यांच्यासोबत कसं वागायचं आणि जे गट दिले होते वयोगट, की बुवा 3 वर्षापासून तर 10 वर्षापर्यंत यांच्यासोबत काय बोलायचं, 10 वर्षापासून पुढील पर्यंत कसं बोलायचं, त्यांच्या सगळ्या कशा गोष्टी.
हं. शिकवलं होतं. बरोबर. हं. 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 बोलायचं. म्हणजे सायकॉलॉजी सुद्धा तुम्हाला माहिती होती त्यांची.
हां, हां, हां. म्हणजे आम्हाला MSWमध्ये त्या गोष्टी सगळ्या शिकवलेल्या होत्या.
शिकवलेल्या होत्या. बरोबर.
म्हणून मला ते करताना असं काही अडचणी नाही आल्या.
अडचण आली. पण तुम्हाला एखादा असा अनुभव आहे का लक्षात राहिलेला? की
हां, अनुभव म्हणजे <chuckles> लग्नानंतर आला होता तो अनुभव.
<chuckles> बरं.
<laughs> म्हणजे मग आम्ही MSW ते आश्रमशाळेवर काम केलं.
हां.
मग त्याच्यानंतर जे आता माझे मिस्टर आहेत ना, विनायक आहिरे, यांचं गाव मी जेव्हा जे काम करायचे ना जलस्वराज प्रकल्पाचं, मग त्यांचं गाव माझ्याकडे होतं.
हं. बरं.
मग जलस्वराज्य प्रकल्प.
कोणत्या प्रकल्पात काम करत होत्या तुम्ही? जलस्वराज.
हं.
बरं.
मग
जलस्वराज प्रकल्पामध्ये काम काय असतं?
त्याच्यात पण तेच होतं, की महिलांना मार्गदर्शन करणं.
पण पाण्याच्या संदर्भात होतं की असं नाही?
नाही, नाही, नाही. तसं काही नव्हतं. म्हणजे गाव गाव असं म्हणजे सगळ्या गोष्टींपासून मुक्त करणं आणि गावामध्ये असं कोणत्याच गोष्टी अशा घडायला नाही.
म्हणजे कारण नाव तर असं आहे ना? बरं.
कोणी म्हणजे सिगारेट हां, सिगारेट नाही प्यायला पाहिजे, तंबाखू नाही खायला पाहिजे, महिलांनी एकत्रित महिलांनी राहायला पाहिजे.
वाईट घडायला नको काही. हां, व्यसनमुक्त पाहिजे. हं.
असं असं ते होता तो प्रकल्प. मग त्याच्यात काम करत असताना मला ते विनायक आहिरे भेटले.
बरं.
<chuckles> म्हणजे ते आता सध्या माझे मिस्टर आहेत.
<chuckles> हां.
<chuckles> तर मग ते भेटले त्यांना.
ते तिथे काम करायचंय का?
हां, ते म्हणजे आम्ही ज्याच्यात होतो ना, ते ग्रामदूत म्हणून काम करायचे. आम्ही जर आलो मग ते सगळं आम्हाला म्हणजे आमची व्यवस्था वगैरे करायचे.
बरं. हं, हं.
मग मी त्या गावात गेली तर असं ऑफिस वगैरे खूप छान त्यांनी असं सजवलेलं होतं.
हं.
मग अक्षर वगैरे खूप सुंदर होतं. असे बोर्ड असे हाताने लिहून त्यांनी असे लावलेले होते.
हं. त्यांचं अक्षर सुंदर आहे म्हणजे.
हां, मग मी असं विचारलं त्या लोकांना, की म्हटलं हे बोर्ड वगैरे खूप छान केलेलं आहे म्हटलं, कोणी केलं आहे म्हटलं हे?
हं.
मग ते म्हणे मॅडम आमचं, आणि ते गाव कसं एकदम छोटंसं गाव आहे.
हं. हं.
तर म्हणे आमच्या गावात आहेत म्हणे एक विनायक आहिरे म्हणून, त्यांनी हे सगळं असं केलेलं आहे म्हणे.
हं.
म्हटलं आता सध्या काय करता आता? म्हणे ते <chuckles> B.Ed करताय म्हणे ते.
<laughs> हां.
म्हटलं खूप सुंदर आहे म्हटलं, अक्षर किती छान सजवलं म्हटलं आणि खूपच सुंदर होतं म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांची एवढी टापटीप होती, एकदम छान, मला खूप आवडली.
हं. हं.
मग त्या पोरी म्हणे, म्हणजे मुली पण होत्या ग्रामदूत म्हणून कामाला.
हं.
मग त्या पोरी सांगायच्या की बुवा खूप छान आहे म्हणे ते सर, B.Ed करताय आणि अक्षर वगैरे खूप सुंदर आहे, वागणं वगैरे खूप सुंदर आहे.
हं.
मनाला अशी चाहूल झाली की बुवा कधी यांना असं भेटायचं.
<laughs> भेटू. हां.
<laughs> मग एकदा असे ते भेटले. मग मी सांगितलं त्यांना, म्हटलं खूप छान आहे म्हटलं, हुशार आहे म्हटलं तू म्हटलं, की बुवा एवढ्या ग्रामीण भागामध्ये राहून एवढं कॉलेज करू राहिला, एवढं लांब वर्ध्याला होते तेव्हा ते B.Ed करत होते वर्ध्याला.
हं. हं.
म्हटलं खूप सुंदर म्हटलं, खूप अभिमान वाटला म्हटलं मला, आणि ही कला आहे म्हटलं ती अंगी खूप सुंदर आहे म्हटलं, पुढे खूप छान होईल म्हटलं.
हं.
<chuckles> ते म्हणे thank you madam, thank you madam.
<chuckles> हं.
असं करता करता मग त्यांची आणि माझी जवळपास मैत्री झाली.
हं.
मग ते पुण्याला MPhil चालू होतं त्यांचं. मग तिथं त्यांना एक मित्र भेटला.
बरं.
म्हणजे तर त्याने सांगितलं की बुवा मला असं असं लग्न करायचं आहे, कसं कोणी ओळखीची मुलगी असं असेल तर सांग.
हां.
मग त्यांनी सांगितलं की बा माझी एक मैत्रीण आहे म्हणे, तर आहेत म्हणे ते आश्रमशाळेवर अधीक्षक म्हणून. मग ते दोघं पाहायला आले.
बरं.
<laughs> मग आता स्टाफ होता आमचा आश्रमशाळेचा, तर ते लोक सगळे म्हणत होते की जे पाहायला आले म्हणे त्यांच्यापेक्षा त्यांच्यासोबत जो आलेला आहे तेच खूप छान आहे मॅडम म्हणे, तुम्ही त्यांना हो म्हणा म्हणे.
हं. हं.
म्हटलं नाही, ते आमचे मित्र आहे, त्यांना कसं काय हो म्हणू म्हटलं.
हं. <laughs>
<laughs> ते ते तेव्हापासून मग असं मनात वाटलं की बा होईल का असं, मी असं विचारू का यांना.
हं.
मग मीच असं शेवटी हिंमत केली आणि मीच सांगितलं की म्हटलं मला भेटायला या बुवा एखाद दिवशी असं.
विचार करायला लागला. हं.
मग ते कनाशीलाच होते ते, मी कनाशीला होती, मग ते कनाशीला आले. मग आम्ही दोघं सापुताऱ्याला गेलो. मग <laughs> तिथून सापुतारा जवळच आहे.
हं. हो.
मग मी त्यांना तिथे विचारलं, म्हटलं तू म्हटलं आमच्या कर्मचाऱ्यांना खूप म्हणजे चांगला आहे बा, चांगली व्यक्ती आहे मॅडम, असं बघा तुम्ही विचारून, तर आवडला म्हटलं मला, तर मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे म्हटलं. ते म्हणे नाही मॅडम म्हणे मी अजून म्हणजे माझ्यावर जबाबदारी आहे, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे म्हणे अजून, आणि मला पहिले त्याचं लग्न करायचं आहे मग माझं करायचं आहे म्हणे, माझं शिक्षणच चालू आहे म्हणे अजून.
हं.
मग मी म्हटलं काही प्रॉब्लेम, नोकरी पण नाही म्हणे. म्हटलं जाऊ दे ना, ही नोकरी आहे ना, आपण राहू म्हटलं दोघं. <laughs> त्यांनी असं विचार केला. मग घरी सांगितलं, आईला सांगितलं, भावाला, बहिणींना सांगितलं. मग भाऊ आई म्हणे चांगलं, त्यांच्या आई खूप छान होत्या, म्हणजे एकच नंबर होत्या त्यांच्या आई.
हं.
तर आई म्हणे चांगलं आहे म्हणे बुवा, येती म्हणजे येती लक्ष्मी बुवा त्यांच्या याच्यामध्ये, की बघ म्हणे आवडत असेल तर तुला. मग त्यांनी आम्हाला इथं चांदवडला बोलवलं. चांदवडला त्यांचे एक भाऊ राहतात 2 नंबरचे.
भाऊ आहे. हं.
मग तिथं बोलवलं त्यांनी. मग मला विचारलं म्हणे आमच्या घरी खूप शेत वगैरे आहे, मग तुला शेतीचं काम करावं लागेल, करशील का?
अच्छा.
मी म्हटलं चालेल, ते जिथं राहतील तिथं मी करेल म्हटलं सगळं.
हं.
मग त्या टायमाला त्यांनी साडी वगैरे दिली मला. मग असं असं वाटलं आता झालं बा फिक्स.
म्हणजे हां. म्हणजे असं लग्न ठरलं तुमचं.
<laughs> हां, मग ते झालं. त्याच्यानंतर मग इकडे सगळ्यांना सांगितलं. मग सगळ्यांना
पण तुमच्या घरी कोणाचाच विरोध नव्हता?
नाही, माझ्या घरच्यांना विरोध होता. नंतर मग हे झाल्यानंतर ते सगळ्यांना की आमचं कसं आता आम्ही गावात राहायचो आईकडे, तर मग आता तर आम्हाला असं इकडच्या भागाचं एवढं माहिती नव्हतं की बुवा आमचं, हां, आमच्या गावाकडे कसं शेतात राहता.
बरं. म्हणजे विरोध का बरं? हं. माहिती ना. लांब आहे वाटतं ते खूप. हं.
आता इथं मळा आणि घर आणि पार म्हणजे असे घर नाहीच आहे ना तसे, आम्ही मळ्यातच राहतो.
नाही.
मग सारणं वगैरे घरात, चुली वगैरे असं कॉमनच असतं, आता ते झालेलंच आहे.
हं. कामं.
तर मग आमच्या घरचे म्हणे की नाही बाबा तू एवढी शिकलेली आहे आणि त्यांच्या घरी असं शेती वगैरे सारावं लागतं, चूल आहे.
हां, तुला शेतात काम करावं लागेल असं वाटलं असेल.
हां, मग मी म्हटलं नाही मला आवडेल म्हटलं, हां मला आवडेल म्हटलं, मी करेल म्हटलं.
मुलगा आवडला. पण असं मग तुमचं लग्न झाल्यानंतर पण तुम्ही काम करत होत्या?
हो, लग्न झाल्यानंतर पण मी 2000 म्हणजे 2008ला लग्न झालं माझं.
कुठे काम करत होता तुम्ही?
मी 2012 पर्यंत जॉब केला.
हं.
मी आश्रमशाळेवरच होती मग.
तो आश्रमशाळेवरच अधीक्षक म्हणून काम करत होते.
हो. हो, अधीक्षक म्हणून काम केलं मी.
बरं.
त्याच्यानंतर मग सरांनी खूप
पण आता मला असं विचारायचं आहे की अधीक्षक म्हणून जेव्हा कोणतीही स्त्री किंवा कोणीही तिथे काम करत असतं, त्या माणसाने काय लक्षात ठेवलं पाहिजे?
हं.
कारण बऱ्याच वेळा काय होतं की मुली तिथे असतात आणि त्या मुलींवर आपण म्हणजे दोष देतात लोकं की नाही बुवा ह्या मुलींनाच कळत नाही, ह्याच मुली अशा आहेत.
हां, हां.
परंतु ते वय त्यांचं तसं असतं, आपण त्यांना समजून घेणं गरजेचं असतं.
हां, हां.
तर काय लक्षात ठेवलं पाहिजे?
आपण काम करत असताना आपण म्हणजे आपली नजर पूर्ण पोरींवर राहायला पाहिजे आणि आपण पहिले स्वतः सक्षम व्हायला पाहिजे, की पोरींना आपल्याला काय शिकवायचं आहे, काय त्याच्यातून त्या घेतील आणि त्या कोणत्या पद्धतीने आपल्यासोबत वागतील.
हं, हं, हं.
मग ते वातावरण तसं निर्माण करायचं, की जेणेकरून ते प्रत्येक गोष्ट आपल्याला शेअर करतील, की असं झालं, तसं झालं, आम्ही हे करणार मॅडम, हे तिकडे गेलो, ते असं भेटलं, ते तसं भेटलं.
बाकी. हं, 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 हं.
आणि हां, म्हणजे हां, मग त्यांच्यासोबत मैत्री केली का मग मुली आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर करतात.
म्हणजे मुलींशी मैत्रीपूर्ण नातं तुमचं असलं पाहिजे. सांगतात, करतात.
मग त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्यासोबत बोलायला बी काही असं वाटत नाही आणि पोरी पण घाबरत नाही, की नाही बुवा आपल्याला टीचर चांगलं आहे तसं.
वाटत. हं. चांगल्या मिळतात.
हं.
असं. मग तुम्ही तिथून नंतर कुठे काम करत
तिथून मग मी म्हणजे जोपर्यंत लग्न वगैरे झालं माझं, मी शाळेवरच काम करत होते. मग त्याच्यानंतर सर लग्न झालं, सरांचं MPलाच चालू होतं.
काम करत?
मग त्यांनी माझ्यासोबतच राहिले आणि काम केलं आश्रमशाळेवरच त्यांनी पण.
हं, हं. बरं.
आश्रमशाळेवर आम्हाला खूप म्हणजे वाईट दिवस आले, की कर्मचाऱ्यांचा पगार होत नव्हता. तर मग ते कर्मचारी काम नाही करायचे.
हं, हं.
तर आम्ही दोघं नवरा बायको एवढ्या 100 लोकांचा स्वयंपाक करायचो.
बापरे!
हां, म्हणजे अक्षरशः माझ्या मिस्टरांनी तिथं लाकडं पण फोडलेले आणि पोरींना स्वतः वाढलेलं आहे.
हं, हं.
ते ताटंसुद्धा आम्ही दोघांनी धुतलेले आहे.
जेवायला. हं.
म्हणजे खूप कंडिशन.
म्हणजे त्यांना त्या मुलींनाही जेवायला नाही, मग तुम्हालाही नाही ना, असंच होणार ना?
हां, हां. मग स्वयंपाकी लोकं म्हणायचे, "आम्हाला पैसेच नाही तर आम्ही कामच करत नाही."
बरं.
मग आम्ही दोघं ॲडजस्ट करून, आमच्याकडचे जे असेल ते करून, याच्या त्याच्या रावण्या करून मग ते आम्ही ते दिवस तसे भागवले.
करणार. हं.
मग त्याच्यानंतर सरांनी खूप प्रयत्न केले, एक्झाम दिली.
म्हणजे नुसतं MSW करून ही भावना निर्माण होत नाही, तर ती तुमच्या मनामध्ये पण असली पाहिजे.
असली पाहिजे. हां.
तरच तुम्हाला कोणा दुसऱ्याविषयी प्रेम वाटेल, माया वाटेल, आहे की नाही?
हां. आणि त्याच्यात जोडीदार पण इतका चांगला भेटला होता, की प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांनी माझी समजून घेतली.
हं.
माझ्या प्रत्येक सुखा-दुःखामध्ये साथ दिली मला. असं नाही म्हटले, की "नाही बाबा तुझे कर्मचारी नाही, तू काही कर मी चाललो." मला सोडून कधीच असं मन दुखवलं नाही किंवा कोणत्या गोष्टींमध्ये असं म्हटले नाही, की तुझ्यासोबत मला लग्न करून असं पश्चाताप झाला किंवा मी तुझ्यापासून असं दूर जातो.
हं. हं. हं.
त्यांनी पण म्हणजे कधी असं मला असं मन दुखवण्यासारखं वागले नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी.
पण हे पण मला खूप कौतुकाचं वाटतं, की तुमच्या घरामध्ये शेती होती, सगळं होतं, परंतु त्यांनी म्हटलं नाही की तुझं काम सोड.
हां, त्यांनी मला कधीच म्हटलं नाही, की तू तुझं काम.
हे पण महत्वाचं आहे, कारण फार कमी पैसे मिळत असतील, काय फार पैसे नव्हता त्यांना, तरी पण त्यांनी तुमच्या कामावर तुम्हाला जाऊ दिलं, हे फार महत्वाचं आहे ना.
हो, हो. हां. हां, त्यांनी हां, त्याच्यानंतर मग स्वतःने खूप प्रयत्न केले. एक्झाम दिल्या. म्हणजे माझ्यासोबत काम करत करत असताना पण रेल्वेच्या एक्झाम दिल्या, अभ्यास केला.
अभ्यास केला. हं.
नंतर मग रनिंगला जायचे, एक्सरसाइज करायचे, परीक्षा वगैरे दिल्या. त्याच्यामध्ये दोघांना खूप अडचणी आल्या. खूपच म्हणजे पैसा तर अजिबातच नव्हता. आम्ही कसे कसे दिवस काढले.
हं.
मग नंतर मग ते झाले, एक्झाम वगैरे क्लिअर झाले. आणि ज्या टायमाला एक दिवस तर असा आला होता की परीक्षेला जाण्यासाठी सुद्धा पैसा नव्हता.
पैसे नव्हते.
मग मी अशी प्रेग्नेंट होती, नवापूरला राहायचो आम्ही तेव्हा. तर मग म्हटलं आता काय करायचं, तर असे 9वी 10वीचे पोरं असे परीक्षेला जायचे आणि 10वी 12वीचे, तर त्यांचा मी असं स्वयंपाक करायची आणि त्याच्यावर जे पैसे भेटले त्याच्यावर आम्ही दोघं असे राहायचो.
हं. हं. राहायचं. कारण ते कोणालाच पैसा नव्हता म्हणजे, आणि तुम्हाला दुसरं काम करून पैसा मिळवावा लागत होता.
हां. हां, आणि माझ्या आई-वडिलांकडे तर माझी अशी इच्छाच नव्हती, की माझ्या नवऱ्याचा कमीपणा होईल म्हणून मी माझ्या आई-वडिलांकडे हात पसरवू किंवा त्यांना हे करू असं.
हं.
म्हणून मी असं माझे जे दिवस होते ते आम्ही दोघांनी मिळून काढले आणि छान झालं सगळं काही.
हं. छान झालं. बरं.
त्याच्यानं हां, मग त्यांनी परीक्षा दिली, पास झाले आणि ज्या दिवशी रिझल्ट लागला त्यांचा त्या दिवशी मी शेतात असे कांदेच असे हां, शेतात कांदेच काढत होते.
नंतर मग त्यांना दुसरीकडे नोकरी लागली. निवड.
तर मग असं माझ्या जेठचं आमच्याच शेतात सुट्ट्यांमध्येच आला ना ते.
हं. म्हणजे तुमच्याच शेतात ना? हं.
मग माझे जेठ म्हणे काहीतरी लेटर आलेलं आहे म्हणे, बघ म्हणे. मी ते पाहिलं तर डायरेक्ट म्हणजे म्हणजे अवतार तर असा होता ना माझा, डोक्याला असं बांधलेलं, असं शर्ट घातलेलं, हात वगैरे असे नको म्हणून.
हं. हो.
आणि डायरेक्ट असं सांगितलं मला की काय काय काहीतरी आलं म्हणे. मग मी शेतातच आणलं त्यांनी, मी असं पाहिलं आणि डायरेक्ट अशी रडायलाच लागली. म्हणजे आनंद अश्रू झाले की बा आज म्हणजे माझा जो दिवस होता तो एकदम सक्सेस झाला, माझा माणूस चांगल्या पोस्टवर गेला असं.
हं. हो. पदावर.
हां, मग असं एकदमच असं म्हणजे खुशी म्हणजे आयुष्य अशी खुशी झाली की त्या खुशीमध्ये काहीच असं वाटलं नाही.
हे. हं. खरं आहे.
नंतर तेव्हापासून माझे सगळे दिवस बदलले आणि पण दिवस बदलले पण आम्ही बदललो नाही दोघं.
बरं. पण तरी पण हं.
आमची जी म्हणजे कंडिशन होती ना त्या परिस्थितीला धरूनच आम्ही आजपर्यंत हे केलं.
आता म्हणजे तुमचे दिवस बदलले असून सुद्धा पण तुम्ही काम सोडलं नाही स्वतःचं.
हां, आणि अजून पण मी ते काही गोष्टी सोडल्याच नाही.
म्हणजे म्हणजे अजूनही तुम्ही काम करता, बचत गटासाठी काम करतात, आश्रमशाळेतल्या मुलींसाठी काही कार्यक्रम करतात, हे सुद्धा तुम्ही करतच आहे.
हां, हां, आज पण मी काम करते. हां, हां, करते. हो.
तर हे अजून तुम्हाला आणखीन पुढे काय करावं वाटतं?
माझी तर अशी इच्छा आहे की जगात म्हणजे जगातील नाही म्हणता येणार, आपल्या शहरातील किंवा आपल्या महाराष्ट्रातील जेवढ्या गरजू मुली आहे, जेवढ्या गरजू महिला आहे किंवा खूप लोकांचे असे स्वप्न असतात की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, त्यामुळे लोकं करू शकत नाही, तर त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना सांगून की बुवा शिका, शिक्षणामध्ये जी पावर आहे ती इतर ठिकाणी कुठेच नाही आहे, तर तुम्ही शिकून पुढे आपले मायबापाचे स्वप्न पूर्ण करा, आपले स्वतःसाठी काही गोष्टी करा, असं मला सांगू इच्छिते.
हं. नाही मिळत. हं. नाही. Thank you. मैत्रिणींनो, आपण भारतीताईंचे विचार ऐकले की आपण सुस्थितीत असलो तरी परंतु असलो तरीसुद्धा इतर ज्यांच्याकडे उणीवा आहेत किंवा कमी गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यांना आपल्या हाताला धरून पुढे आणलं पाहिजे. ते दत्ता हलगीकरांची एक कविता आहे, आपल्या मातीमध्ये जी फुलं पडली आहेत त्या मातीतल्या फुलांना आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आणि त्यांना वरती उचलायचं आणि मग त्यांचा सुवास घ्यायचा. म्हणजे काय की कोणीही जरी मातीमध्ये पडलं असेल तरी त्याला आपला हात दिला तर तो वर उचलला जाईल. अशाच वेगवेगळ्या मैत्रिणींना भेटण्यासाठी Super चारचौघीवर नक्की या आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.